मोहन नगर परिसरात मंजूर झालेल्या रस्त्यांचे काम वृंदावन गार्डन जवळील पोस्ट गल्लीपासून सुरुवात न करता मक्तेदाराच्या नातेवाईकांच्या घराकडून काम सुरू करण्यात आल्याने परिसरातील नागरिकांनी आमदारांसह नगरसेवकांना घेराव घातला. मंजूर झालेले काम पोस्ट गल्लीपासून सुरू करण्यात यावे अन्यथा ठिय्या आंदोलन करू असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला. तसेच या परिसरातील सर्व रस्ते होत असतील तरच कामाचं उद्घाटन करू देऊ अन्यथा उद्घाटन करू देणार नाही असा पवित्रा नागरिकांनी घेतला होता. यावेळी आमदार राजूमामा भोळे व नगरसेवक जितेंद्र मराठे यांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला परंतु नागरिकांनी भूमिकेवर ठाम राहत उद्घाटन करू दिले नाही. दरम्यान, माजी नगरसेविका पती नितीन तायडे व माजी नगरसेविका ज्योती तायडे यांच्यावर रोष व्यक्त केला. नगरसेवकांच्या घरासमोरील रस्ते कसे मंजूर होतात त्यांना निधी मिळतो, मग नागरिकांच्या रस्त्यांसाठी निधी का मिळत नाही, असा जाब देखील नागरिकांनी विचारला.
हा, इकडचं आम्ही करू देणार नाही, आमचे सगळे झाले तरच करायचं, नाही तर करायचं नाही. कारण फक्त मागच्या वेळेस ती एकच गल्ली झाली, आता ही एकच गल्ली, असं का बरं?
किती वेळा भेटले मामा आम्ही तुमच्यासाठी रस्त्यांसाठी, मग तरी पण तुम्ही उपेक्षित ठेवताय. मग नवरात्रात पण घेराव घातला होता मी, नवरात्रात गणपतीत सगळ्या वेळेला तर भेटले मामांना.
रस्ता तरी त्या रस्त्यावर
आणि फोनवर त्या विशाल भाऊशी तर किती वेळा कॉन्टॅक्ट आहे.
4000 मतदान गमवू नका. ही आमच्याकडे
मतदानाचा विषय नाही.
5 वर्ष होऊन गेले.
आपल्याला तर मिळत नाही म्हणे निधी, त्याच्यामुळे काम
आमच्याच गल्ल्यांना मिळत नाही का मग बाकीच्या गल्ल्यांना मिळतो का?
ऐकून घ्या. आता तुमचं झालं ना ऐकून, तुमच्या भावनेशी आम्ही सहमत आहे, रस्ते झाले पाहिजे नाही, बरोबर आहे.
हा, बोला. हो.
तुम्ही भेटले मला, बरेच लोक आले, मी आलो सर्व ठिकाणी आणि तुमच्यापेक्षा आम्ही 100% आता बी 8 दिवसात डीपीटी मीटिंग झाली ना, त्याच्यात सुद्धा आम्ही बोललो हा विषय. आलं का लक्षात? आता याच्यात जे हा जो रस्ता आहे ना, तर याच्यात दोन गोष्टी पहिले समजून घ्या. जर टेक्निकल कोणी आपण समजत असाल, याच्यात पहिला GR निघाला 100 कोटीचा, त्याच्यात काही रस्ते आपल्या मंजूर आहे, बरोबर आहे. हे जे रस्ते आहे दुसऱ्या GR मध्ये आणि त्याच्यात तो पहिला जो ठेकेदार आहे ना, तो कामं करत नाही त्याच्यामध्ये 100 कोटीचे. आलं का लक्षात? आता त्याचं काय झालेले आहे, ती एकच कामं एकाच व्यक्तीने घेतले 100 कोटीचे. ऐकून घ्या टेक्निकल. त्याच्यामुळे आता त्याचा असं म्हणजे 100 कोटीचे कामं आता त्यांनी घेतले, त्याच्या घरी कोणी गेलं नव्हतं घ्यायला का तू घ्या असं, बरोबर आहे. आणि असं शासनाच्या आहे रे, तुम्ही जे सांगताय पेमेंट नाही, असं तुमच्या टेंडरमध्ये क्रॉस आहे का की तुम्हाला गव्हर्नमेंट पैसे दिल्यावरच काम करायचं तुम्ही? नाही नाही, हे जाऊ द्या ना, तो त्यांचा जाऊ द्या. तुमच्या टेंडर ऐकून घ्या ना आता.
ते बोलताय ना.
तुमच्या टेंडरमध्ये क्रॉस आहे का की बा गव्हर्नमेंट पैसे देईल तेव्हा तुम्ही काम करणार, असं आहे का टेंडरमध्ये? मग तसं तुम्ही त्याला नोटीस द्या, त्याला जर करत नसेल तर रद्द करा, दुसऱ्याला टेंडर काढा. हे मीटिंगमध्ये ठरलंय की नाही आपलं की बा जो करत नसेल त्याचे कामं रद्द करा. आता लोकांशी आम्ही सफर व्हायचे का तुमच्या चुकामुळे आम्ही सफर व्हायचं का याला? माझे हात जोडून मावशी ऐकून, सर्वांना हात जोडून विनंती आहे, तुमचे रस्ते होतील, ऐकून घ्या. त्याचा GR निघालेला आहे. तुम्ही तुमच्या सिव्हिलमध्ये जर कोणाला कळत असेल ना, त्याची वर्क ऑर्डर तुम्हाला धावतो. तुम्ही लागल्यास आता सोमवारी तुम्ही कोणी 4-5 लोक आपण कलेक्टरकडे जाऊ, 10 लोक तुम्ही चला.